गोकुळ शिरगाव येथील साई प्रसाद हॉटेलजवळ पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास गायींची वाहतूक करणाऱ्या एका आयशर टेम्पोला अपघात झाला. या अपघातात टेम्पो चालक किरकोळ जखमी झाला असून वाहनातील काही गायींनाही दुखापत झाली आहे. एम एच शून्य नऊ बी सी शून्य चार शून्य तीन क्रमांकाचा टेम्पो चालक अभिजित आप्पासो पाटील वय बत्तीस, राहणार आप्पाचीवाडी रोड, म्हाकवे, तालुका कागल हा विनापरवाना गायींची वाहतूक करत होता. टेम्पो भरधाव वेगानं चालवत असताना रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्याने साईप्रसाद हॉटेलजवळ डिवायडरला धडकून अपघात घडला. या धडकेत टेम्पोचेही नुकसान झाले आहे. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल विनोद शिवाजी कुंभार यांनी फिर्याद दिली आहे. आरोपी अभिजित पाटील याच्या विरोधात भारतीय दंड संहिता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार पोवार आणि सहाय्यक फौजदार शेख करत आहेत.